मित्रांनो, मुंबई उच्च न्यायालय नागपूर खंडपीठ शिपाई या पदाकरिता आज शारीरिक क्षमता आणि विशेष अर्हता याची परीक्षा झालेली आहे. तर तुमच्या मागणीस्तव आपण काही विद्यार्थ्यांचा अनुभव घेऊन म्हणजेच त्यांचा पडताळा घेऊन या ठिकाणी खास तुमच्यासाठी आपण माहिती घेऊन आलेलो आहोत. नेमकी या शारीरिक क्षमता आणि विशेष अर्हता परीक्षा ही कशी झालेली आहे. तर सर्वात अगोदर या ठिकाणी जी शारीरिक क्षमता आणि विशेष अर्हता परीक्षा झालेली मित्रांनो, या अगोदर जो व्हिडिओ तयार केलेला होता आपण ॲज it is त्या पद्धतीने झालेले. या ठिकाणी गट पाडलेले 15-15 कॅन्डिडेटचा या ठिकाणी गट पाडलेले. तर यामध्ये गट पाडल्याच्या नंतर प्रत्येक कॅन्डिडेटचे अटेंडन्स झाल्याच्या नंतर या ठिकाणी सर्व कॅन्डिडेट्सला जो स्टिकर असतो पाठीमागे आणि समोर तो लावण्यात आला. लावण्याच्या नंतर त्या ठिकाणी जे साहित्य आहे ते साहित्य देण्यात आले. साहित्य दिल्याच्या नंतर त्या ठिकाणी आता सध्या ज्या पद्धतीनं उच्च न्यायालयामध्ये थोडंसं बांधकामाचं काम देखील त्या ठिकाणी चालू आहे आणि ओरिजिनलमध्ये काम चालू असल्यामुळं खास त्या सर्व कॅन्डिडेट्सला त्या ठिकाणी ग्रुपनुसार वेगवेगळ्या ग्रुपनुसार त्या ठिकाणी त्यांच्याकडून पूर्ण साफसफाई करण्यात आली. जे मटेरियल्स वगैरे होतं त्या ठिकाणी तो साहित्य त्या ठिकाणी व्यवस्थित त्या ठिकाणी ठेवण्यात आलं. अशा प्रकारचं काम त्या ठिकाणी त्यांना लावण्यात आलं आणि जे काम लावण्यात आलं ते पूर्णपणे त्या ठिकाणी ओरिजिनल होतं. ओरिजिनल याचा अर्थ असा म्हणत आहे की काही ठिकाणी जे मुंबई उच्च न्यायालयामध्ये टेस्ट झाली होती त्या ठिकाणी साहित्य रँडमली आणून फेकलं जाते, नंतर साफ करून घेतलं होतं. परंतु आता ह्या ठिकाणी ओरिजिनल साहित्य सगळं बांधकाम चालू असल्यामुळे इकडे तिकडे पडलेलं होतं, त्याच्यामुळे सर्व साहित्य त्यांना व्यवस्थित ठेवायला लावण्यात आलं आणि त्या ठिकाणी पूर्णपणे साफसफाई करण्यात आली. त्याच्यानंतर पूर्ण जे मोठमोठे दारं होते, दरवाजे होते, ते सर्व दरवाजे दारं त्या ठिकाणी साफ करण्यात आलं. एकंदरीत म्हणजेच शारीरिक क्षमता आणि विशेष अर्हता म्हणजे फक्त त्या ठिकाणी विद्यार्थ्यांकडून खूप त्या ठिकाणी कार्य करून घेण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे बिंदास तुम्हाला देखील आता जे याच्यानंतर एक्झाम होणार आहे त्या विद्यार्थ्यांनी सुद्धा काम करायच्या हिशोबाने त्या ठिकाणी टेस्टला जायचं आहे. आणि ड्रेसिंग कोड वगैरे असं काही नाही, त्या ठिकाणी तुम्ही ॲज it is जाऊ शकता आणि चांगल्या प्रकारे तुम्हाला त्या ठिकाणी फक्त साफसफाई वगैरे व्यवस्थित त्या ठिकाणी कार्य करायचं आहे. अजून या संदर्भामध्ये काय अडचण असेल तर कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा आणि तसेच आपला व्हॉट्सअप नंबर टेलिग्राम चॅनलवर दिलेला आहे, त्या ठिकाणी तुम्ही मेसेज करू शकता.